महाशिवरात्रीचा महिना चालू आहे. मी करते शिवलीला अमृतचं पारायण. मी प्रसादासाठी महादेवाच्या आवडीचे मलिद्याचे लाडू बनवत होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू. तुम्हीही महादेवाचे भक्त असाल व महादेवांच्या आवडीचे हे लाडू तुम्हालाही बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हॅलो फ्रेंड्स, यज्ञकर्म फूड्समध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत बनवायला एकदम सोपे आणि चवीला एकदम भन्नाट असे मलिद्याचे लाडू. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे एक कप गव्हाचं पीठ व त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा कप गूळ, जो मी चाकूनी कट करून घेतलेला आहे. मलिद्याचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला याची चपाती बनवून घ्यायची आहे, त्यामुळे आपण चपातीला जसं पीठ मळतो तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला या पिठाच्या थोड्याशा जाड अशा चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी पिठाचे दोन गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण चपाती लाटून घेऊ. चपाती लाटून घेण्यासाठी या ठिकाणी मी एक गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला त्यावरती तूप घालून पोळी लाटून घ्यायची आहे. तूप लावल्यानंतर आपल्याला यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. मलिदासाठी चपाती लाटतेवेळी आपल्याला एकतर तुपाचा वापर करायचा आहे, अन्यथा तुम्ही तूप वा तेल नाही लावलं तरी चालेल, पण मलिदा बनवतेवेळी आपल्याला कुठेही तेलाचा वापर करायचा नाही. या ठिकाणी मी थोडीशी जाड चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. चपाती भाजून घेण्यासाठी या ठिकाणी मी तवा तापत ठेवला होता. आता आपण चपाती भाजून घेऊ. या ठिकाणी मी चपातीला दोन्ही साईडनी छान तूप लावून भाजून घेत आहे. अशाच प्रकारे आपल्याला एकदम छान खरपूस अशी चपाती भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी मी दोनही चपात्यांना छान तूप लावून भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला या चपात्या गरम असतेवेळीच यांना तोडून घ्यायचं आहे. मी मलिद्याचे लाडू बनवण्यासाठी या चपात्यांचा चुरा मिक्सरमध्येच बनवून घेणार आहे. या ठिकाणी मी चपातीचे तुकडे मिक्सर जारमध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती गूळ टाकून मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला ही प्रोसेस चपाती गरम असतेवेळीच करायची आहे, जेणेकरून चपातीच्या गरमपणामुळे आपला गूळ वितळला जाईल व त्यामुळे आपले लाडू वळायला छान बाइंडिंग येईल. मलिदा बनवून घेण्यासाठी आपल्याला मिक्सर जारमध्ये एका वेळी एक वा जास्त झालं तर दोन चपात्याच घालायच्या आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित वाटलं जाईल. या ठिकाणी मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपलं चपाती व गुळाचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं कोर्स टेक्स्चरमध्येच हे वाटून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपली मलिद्यासाठीची चपाती व गूळ व्यवस्थित चुरला गेलेला आहे. आपल्याला मलिद्यामध्ये घालण्यासाठी ड्रायफ्रूट्स व खोबऱ्याचा किस थोडासा रोस्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स रोस्ट करण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये वन टीस्पून तूप घालून घेतलेलं आहे. मी या तुपामध्ये घालून घेणार आहे चार ते पाच काजूचे तुकडे व चार ते पाच बदामाचे तुकडे. तुम्ही पिस्ताही वापरू शकता. आमच्या घरी पिस्ता आवडत नाही, त्यामुळे मी काजू व बदामाचे काप घेतलेले आहेत. आता आपल्याला हे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता आपले ड्रायफ्रूट थोडेसे रोस्ट झाले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत सुक्या खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस बारीक असल्यामुळे तो खूप लवकर करपतो, त्यामुळे आपल्याला अगदी मंद गॅसवरती हा परतून घ्यायचा आहे. ठिकाणी आपले ड्रायफ्रूट्स व खोबऱ्याचा किस व्यवस्थित परतला गेलेला आहे. त्यांना एकदम छान असा लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या मलिदाच्या मिश्रणावरती काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण रोस्ट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स व कोकोनट मी चपाती व गुळाच्या मिश्रणावरती काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे वेलची पूड. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं जायफळही ॲड करून घेऊ शकता. आता मी यामध्ये ॲड करून घेणार आहे हाफ टेबलस्पून साजूक तूप. तुपामुळे आपल्या मलिद्याच्या लाडूला खूप छान टेस्ट येते, शिवाय ते बाइंडिंगचंही काम करतं. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण लाडू वळून घेऊ. थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहज आपले हे लाडू वळून तयार होतात. या ठिकाणी एकदम सहज व एकदम सुरेख असा आपला मलिद्याचा लाडू बनून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी अगदी सहज आपले सर्व मलिद्याचे लाडू बनून तयार झालेले आहेत. हे लाडू बनवण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचा गुळाचा पाक वगैरे काहीही केलेला नाही. एकदम टेस्टी आणि एकदम सरळ व सोपे असे हे लाडू बनून तयार झालेले आहेत. मी हे प्रसादासाठीचे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही जर चपाती उरली असेल तरीही अशा प्रकारे लाडू बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.